नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साडीमधला हा घागरा, परकर किंवा तुम्ही लेहंगा काही बोलू शकता, त्या पद्धतीचं मी हे डिझाईन केलेलं आहे. कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी टाकलेला आहे, तो पाहून घ्या. तर हा कमरपट्टा आहे ह्याचा कशा पद्धतीने मी ते स्टिच केले ते दाखवते. आणि ह्या घागऱ्याची रेडी उंची तुम्हाला 40 आणि कमरघेर 25, पण त्याच्यामध्ये आपण वाढवून घेतलेला आहे. तर हा 32 असा रेडी होतो. 25मध्ये 5 ते 6 इंच वाढवून घेतलेला आहे. आणि हे जे आहे असं 7.5 7 येतं असं, आणि हे 3 पाहिजे, तर शिलाईमध्ये ते भाग जाणार आहे. तर ह्याला असं मी आत जॉईंट मारून जे तुकडे राहिले होते, कधी कधी आपण कटिंग करताना तुकडे राहतात, त्याचं असं जॉईंट मारून हे एक बाजूला मी अस्तर लावून घेतले. म्हणजे असं फोल्ड केलं की हा व्यवस्थित जाड होणार आहे. आणि ह्याच्यासाठी नॉर्मल अशी जसे आपलं हे असतं नाडी असते तसं बंद नाडी बंद काय बोलतात त्याला, तर हे शिवून घेतले. तुम्ही रेडीमेडही टाकू शकता ह्याच्यामध्ये. तर हे पूर्ण दोन्ही रेडी करून घेतले. अस्तरचा जो पार्ट आहे तो अस्तरचा पार्ट जोडून घेतला आणि खालच्या बाजूला ह्याला फोल्ड करून शिलाई करून घेतले. हे सगळं तुम्ही आधी व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यानंतर मेन पार्ट आहे तो जॉईंट करायचा आहे ह्या अस्तरला दोन्हीही बाजूनी. तर मी तुम्हाला दाखवते दोन्ही बाजूनी म्हणजे कुठे हे लक्षात येईल. तर हे इथे जे आहे हा असा सरळ भाग ठेवायचा आणि मेन पार्ट जो आहे तो घ्यायचा आणि ते एका बाजूने आपण हे असं शिलाई करून घ्यायची. इथपर्यंत ह्याला शिलाई करून घ्यायची. म्हणजे आता तुम्ही सरळ केलं की हे असं दिसतं, व्यवस्थित दिसतंय. म्हणजे जो नेपा असतो चेन लावायचं किंवा तुम्हाला हुक लावायचं. आणि दुसऱ्या बाजूला जे आहे जोडताना त्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या बाजूसाठी हा असा जो आहे तुम्ही लुक खूप पट्टीला जसं पट्टी वापरता तसा करायचा आहे. तर हा एवढा हे घेतला आहे. तर हा किती इंच आहे, अगर तुम्ही चेन लावणार असेल तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. हे जास्तीत जास्त 5 ते 6 इंच घ्यायचं. 5 इंच आहे. नेपा आपला 3 इंचाचा वरती जी पट्टी आहे कमरपट्टी ती येतं आणि हे इतकं बस होते. ह्याला इकडून शिलाई करायची, इकडून शिलाई करायची आणि असं फोल्ड करायचं, मग तो रेडी होतो. रेडी झाल्यानंतर एका बाजूला ह्याचा जो पार्ट आहे असा हा मेन पार्टच्या हे खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती मेन पार्ट ठेवून शिलाई करून घ्यायचं. म्हणजे एका बाजूला तुम्हाला हे असं भेटणार. तर आता शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मेन जो पार्ट आहे म्हणजे कपड्याचा तो, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलेला जो हे आहे कपड्यांचा तो असा शिलाई करून घेऊन असं कवर केलेला आणि त्याच्यावरती हा मेन पार्टच्यावरती तो ठेवायचा. त्याच्यानंतर हा कॉटनचा जो अस्तर आहे तो ठेवायचा. त्यानंतर दुसरी जी बाजू आहे तीसुद्धा तशीच म्हणजे तिथं हे नाही लावायचं आहे, फक्त जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला फिनिशिंग पण येतं आणि तुमचं काम वाचतं. तर मी तुम्हाला दुसरी बाजू दाखवते, घेर जास्त असल्यामुळे हे होते. ह्या बाजूला फक्त शिलाई करून घेतले हे असं.
तर हे आता सरळ करायचं आणि पूर्ण हा कपडा व्यवस्थित करून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो मेन हे आहे कमरचा बेल्ट, त्याला इथे मध्यभागामध्ये चॉकने मार्क करायचं, परत एक फोल्ड करायचं आहे आणि तिथेही मार्क करायचं आहे. तर ह्या बाजूने आणि ह्या बाजूने असं मार्क करून घेतलं आणि मेन हा जो फॅब्रिक आहे आपला पार्ट तोही तसाच करून घ्यायचा आहे. हा दोन्हीचा जो अर्ध मध्यभाग येतो तिथंही चॉकने मार्क करायचं आहे. म्हणजे प्लेट घेताना आपल्या हे लक्षात येतं आहे की बरोबर तंतोतंत त्याच ठिकाणी ते आलं तर घेर जो आहे तो व्यवस्थित येतो. तर आता मी इथं हे करते आणि अस्तर सेम असेल तर ठीक आहे, अस्तर कमी असेल तर अस्तरलाही वेगळं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग अस्तर जोडायचं आधी मेन कमरेच्या बेल्टला. आता इथे तर ह्याला जॉईंट करून घेतलेलं आहे, मध्यभागातच आहे, त्यामुळे इथे काही करायची गरज नाही. हे फोल्ड करून इथे जे मार्किंग आहे इथे करून घ्यायचं आहे, म्हणजे हे तुमचे जे प्लेट आहेत ते व्यवस्थित घेरनुसार येतात. तर आधी मी ह्याचा अस्तर थोडासा कमी घेतला आहे, तर मी हे आधी ह्या बेल्टला हे असं ठेवणार, हा असा पार्ट ठेवणार आणि त्याच्यानंतर हे असं इथे शिलाई करत जाणार असं. हां, तर आधी मी अस्तर जोडून घेते. मी तुम्हाला आता दाखवते. हा जो कमर बेल्ट आहे त्याला आपण हे असे स्टेप बाय स्टेप चून घेत हे मेन अस्तरचं फॅब्रिक जे आहे तो जोडून घेतला आहे. त्यानंतर हा आहे, आता ह्याला आपण व्यवस्थित जिथं मार्क केले त्यानुसार आपण जॉईंट करणार आहे. तर हे मार्क गेलेलं अगर तुम्हाला वाटतं पुसलं गेलं तर परत तुम्ही मार्क करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामुळे प्लेट आणि घेर जो आहे तो एकसारखा येतो. आता इथलं मार्क मला दिसत नाही आहे, दिसला इथे असा, आणि मेन फॅब्रिकला तर मी केलेलंच आहे. तर आता मी ह्याचे प्लेट घेते. प्लेट घेताना जो मेन कमरेचा बेल्ट असतो पट्टी, ती खेचायची नाही आहे आणि चुनट पण एकसारखे यायला पाहिजे. मार्किंग जे केलेलं आहे त्या मार्कनुसारच तो कपडा त्याच पॉईंटवरती यायला पाहिजे, म्हणजे घेर. आता तुम्ही चून अगर समजा दीड दीड इंचाचे घेताय तर पूर्ण घागऱ्याला दीड दीड इंचाचे चून घ्या. घागरा हा कमरेच्या डबल टिबल असतो, डबल नाही टिबल तरी असायला पाहिजे, म्हणजे तुमच्या चुना व्यवस्थित दिसतात. आता ह्याचं आपणाला कमर घेर अगर 30 निघालं आहे आपलं, तर सरासरी माझा जो हे आहे म्हणजे कपड्याचा घेर जो आहे तो आहे 96, म्हणजे टिबल झालं, त्यामुळं चुना व्यवस्थित बसतात. त्याच्यापेक्षा घेर कमी असेल तर चुनामध्ये प्रॉब्लेम होऊ शकते, खूप असं विरळ येतात, मग दिसत नाही, ते दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही. म्हणून 2.5 मीटर हा कपडा हवाच आहे. त्यानंतर तुम्ही मॅक्झिमम किती वाढवता ते तुमची मर्जी, घेर किती असते तसं.
मी चुना घेताना तुम्ही पाहत जा, मी जो शिलाईचं हे आहे म्हणजे शिलाई करताना दाब जो आहे ते उचलते, 2-3च चुना घेते, त्यानंतर थांबते, परत चुना घेते, मग त्यानंतर शिलाई करते. आता हे 3 चुना घेतल्या, शिलाई केलं, परत थांबले, परत दाब खाली वर करायचा असतो कारण तिथं ते प्लेटवरती तो दाब व्यवस्थित बसला पाहिजे. 3 ते 4 चुना घ्यायचे, परत शिलाई घ्यायचं, 3 ते 4 चुना घ्यायच्या, परत शिलाई घ्यायचं. ह्याप्रमाणे त्यात धागा किंवा काही असं कपड्याचं बोलतात ना गुंज तर निघत असेल, ते शिलाईत अडकत असेल तर ते तेव्हाच्या तेव्हा कट करून घ्यायचं. इथे मी प्लेट व्यवस्थित ॲडजस्ट करत आहे. एकदा केल्यानंतर होत नसेल तर मी 2दा किंवा 3दा परत ते ओपन करते आणि प्लेट ते व्यवस्थित घेते. त्यानंतर नाडी शिवलीच होती त्याची आणि कमरेचा जो आहे तो व्यवस्थित त्याच्यात नाडी टाकायची आहे कमरेच्या बेल्टमध्ये आणि असं कमरेचा जो बेल्ट आहे तो व्यवस्थित त्याच्यावरतीच यायला पाहिजे ते पाहायचं. थोडीशी शिलाई करायची, एक मागे हात असतो, एक माझा हात पुढे असतो, हेही तुम्ही शिलाईचं आत्ता मी पकडलेलं तुमच्या लक्षात यायचं असेल. तसं करत करत आपण कमरेचा हा बेल्ट पूर्ण लावून घ्यायचा. अगर कमरेचा थोडासा लूज वाटत असेल, बसत नसेल, कुठंतरी छोटीशी नकळतपणे चून येते. आता इथे एक चून आले, कारण जरी काट असतील ना, जे काट असतात ते थोडेसे जास्त असतात आणि जरी असल्यामुळे ते खेचलेलं गेलेलं असतं, त्यामुळे एखादं चून पडतं. मागेही चेक करून बघायचं, प्लेट किंवा अस्तर काहीही शिलाईमध्ये अडकलं नाही पाहिजे. एक शिलाई दाब शिलाई व्यवस्थित झाली, ही दुसरी शिलाई करून घेते आणि दुसरी शिलाई करताना मी फास्ट करते, कारण पहिल्याच्या वेळेस आपण ते पूर्ण व्यवस्थित केलेलं असतं, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने आपला बेल्ट लावून झाला हा घागऱ्याचा. कुठल्याही घागऱ्याला अशा पद्धतीनेच बेल्ट लावायचा असतं. आता मेन जो आहे पार्ट आपला कपड्याचा तो वेगळ्या पद्धतीने जोडतोय, म्हणजे ते आणि अस्तर एकसोबत जोडायचं नाही, दोन्हीही बाजूचे जे आहेत आपले कपडा, तो कपडा घ्यायचा आणि शिलाई सरळ मारायची. तुमच्याकडे ओरलाक असेल मशीन तर ओरलाक तुम्ही करू शकता, माझ्याकडे ओरलाकची मशीन नसल्यामुळं मी दुमडते आणि परत त्याची शिलाई करून घेते. जिथपर्यंत आपण कमरेच्या इथे नेप्यासाठी जे आपण पट्टी लावले तिथपर्यंत व्यवस्थित शिलाई करायचं, म्हणजे शिलाई खेचली नाही पाहिजे आणि वर खाली नाही व्हायला पाहिजे. तर असं व्यवस्थित तिथं पाहायचं आहे की कुठपर्यंत शिलाई घ्यायची. जिथं नेफा आपला कमरपट्ट्याच्या खालचा असतो तिथं हुक लावायचे असतात, तिथपर्यंत मी शिलाई केले आणि नंतर हा परत त्याला दुमडलं आणि परत ह्या पद्धतीने मी शिलाई करून घेतले. ह्याच्यात मी सविस्तर सांगत आहे, लक्ष द्या. कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ टाकायला सांगताय पण पाहण्यामध्ये तितकं येत नाही आहे, तर प्लीज व्हिडिओला रिप्लाय करा, कमेंट करा, त्याशिवाय पुढचे व्हिडिओ मी कशी करणार हे तुम्हालाही लक्षात येईल. कारण मी शिलाईचे आणि ह्याचे टाकल्यानंतर भले 10 जण पाहतील पण त्यातले एक जणांनी तर प्लीज कमेंट करा आणि रिप्लाय करा. त्याशिवाय मला पुढचे व्हिडिओ करण्यामध्ये इंटरेस्ट येणार नाही. पाहतात की नाही ते समजत नाही. हे पूर्ण झाल्यानंतर अस्तरचा जो पार्ट आहे तोही व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आहे. डबल शिलाई करायची आहे आणि कॉर्नरला आणि सुरुवातीला दाब शिलाई टाकून डबल टिबल शिलाई करून घ्यायचे. हे कुठलीही शिलाई असताना ती तशीच करायची. असा रेडी वरचा कमरेचा बेल्ट, त्याला नाडी आणि असा खाली परकरचा घेर अशा पद्धतीने. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कटिंगचा आणि शिलाईचा टाकलेला आहे. हा पूर्ण पहा दोन्हीही पार्ट 1 पार्ट 2 आणि ब्लाऊजचा पण येईल. तर तुम्हाला शिवण्याचं तर सगळं ह्याच्यात मी डिटेल्स माहिती दिले. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.